आणि भविष्यामध्ये आम्हाला चिंता आहेच की उद्या दुर्घटना मोठी झाली तर आमचा जीव तर आम्ही कसं सांभाळणार. या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही खूप त्रासात आहोत या गोष्टीमुळे.
खरंच कौतुक करायला लागेल मीरा भाईंदरच्या फायर ब्रिगेडचा. दहा मिनिटात गाडी पोहोचली, दहा मिनिटाच्या आतमध्येच गाडी पोहोचली.
नमस्कार, मी विजय काते, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. आज आपण गोल्डन एजच्या परिसरामध्ये आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा जो एरिया आहे हा गोल्डन एज परिसरामध्ये येतो आणि महालक्ष्मी स्वीट मध्ये शॉर्ट सर्किटचं कारण आता पुढे आलेलं आहे आणि फार मोठी भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन विभागाचे पाच बंब इथे पोहोचलेले आहेत. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे, परंतु आग जेवढा विझवण्याचा प्रयत्न केला जातोय तेवढं त्याच्यावरती पेट घेण्याचा प्रयत्न करतो, कारण त्या दुकानामध्ये जे काही पेंट्स आहेत आणि काही केमिकल्स आहेत ते केमिकल स्फोट होत आहे, त्याची पेट घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि पहिल्यांदा असं झालं की आग लागल्यानंतर पुढच्या दहा मिनिटांमध्ये अग्निशमन विभागात इथे पोहोचलेला आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा अगदी शर्तीचा प्रयत्न चालू आहे आणि पुढच्या अर्धा एक तासामध्ये ह्या आगीवरती नियंत्रण मिळवता येईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, ज्या अग्निशमन विभाग किंवा ही आग घडताना जे काही प्रत्यक्षदर्शी होते, नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय आपण जाणून घेऊ.
आता लगभग लगभग आग आपल्या कंट्रोलमध्ये आलेली आहे आणि फायर ब्रिगेडचं मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो, कारण पाच ते दहा मिनिटामध्ये फायर ब्रिगेड कुठेही आग लागून दे मीरा भाईंदरमध्ये ते रीच होतात, तिथे जागेवर पोहोचतात. आणि आजपर्यंत म्हणजे त्यांच्याच म्हणजे मी धन्यवाद व्यक्त करतो, कारण बघा आता तुम्ही बघा, आता पण बघा काय डेअरिंग आहे त्यांची, आग चार वेळा विझवली असेल ती परत परत लागते आहे, त्याला त्या लोकांनी कंट्रोलमध्ये ठेवलं आणि ती एक दुकानापर्यंतच मर्यादित ठेवली. दुकान पेंटचं होतं, त्याच्यामध्ये बरंच ते थिनर, केमिकल्स, वायर्स वायर वगैरे होते, ते सारख्या सारखं पेट घेत आहेत. आता ते कंट्रोलमध्ये आलेलं आहे आणि मला वाटतं अजून अर्धा पाऊण तासामध्ये पूर्ण कंट्रोलमध्ये येईल.
नेमकं आगीचं कारण काय स्पष्ट झालंय का?
ना, अजूनपर्यंत काय समजलं नाही. दुकानवाल्याशी माझं बोलणं झालं, त्याचं हेच बोलणं होतं का छोटासा तो निघताना स्पार्क झालेला, पण त्याला असं वाटलं का ते बाजूच्या दुकानामध्ये झाला आणि त्यांनी दुकान क्लोज करून तो आपल्या घरी निघून गेला. त्याच्यानंतर अर्धा तासाने ती आग पकडली.
या लाईनीमध्ये सर्व दुकानदार आहेत. भविष्यामध्ये अशी आग घडण्याची घटना पुन्हा एकदा घडू शकते, तर आपण स्वतः इकडचे स्थानिक नगरसेवक आहात, अग्निशमन विभाग असू दे किंवा महानगरपालिकेचे अधिकारी असू दे, यांच्या मार्फत उद्या दुसऱ्या दिवशी तुम्ही यांच्यावरती कारवाई करणार का की देखरेख करणार की अग्निशमन विभागाच्या मार्फत काय या लोकांनी उपाययोजना केलेली आहे?
शंभर टक्के या लाईनमध्ये ही आग दुसऱ्यांदा लागलेली आहे. मागील एक महिन्यापूर्वी टायरचं दुकान आहे, त्याचं पण बोर्डाचा शॉर्ट सर्किट होऊन तिथे पण आग लागलेली आणि त्या टायमाला पण टायमावर टँकर जाताना इथे सर्वांनी अडवलं आणि ते पाणी मारलं आणि आजही सेम तसंच रस्त्यावरून टँकर जात होतं, त्याच्यामुळे ती आग कुठेतरी एका दुकानापर्यंत सीमित राहिली.
उद्या महासभा आहे, विशेषतः ह्या ज्या प्रभागामध्ये ह्या जो एरिया आहे ह्या एरियामध्ये फेरीवाले पण फार जास्त आहेत आणि स्वतः गॅस चुले वगैरे घेऊन इथे रस्त्यावर बसलेले असतात. पुढे रेसिडेन्शियल आहे, पाठीमागे रेसिडेन्शियल आहे आणि इथे वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणामध्ये, तर भविष्यामध्ये याच्यावरती कोणती कारवाई होणार का?
आपण आता बघितलं असाल, फेरीवाल्यांवर कारवाई ही चालूच आहे आणि इकडचं जे या परिसरातला विषय आहे त्याच्यावर मी आताच मागील चार दिवस पहिला पत्र दिलेलं आहे. आपण बघितलं असाल आता गाड्या पण तुम्हाला रस्त्यावर एवढ्या दिसत नाही, तो एक दोन चार दिवस झालं आणि त्याच्यावर वॉर्ड ऑफिसरशी बोलणं झालेलं आहे. लवकरात लवकर कडक कारवाई करण्यात येईल त्याच्यावर पण.
माझं नाव कल्पना डेरे आहे. मी उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एक कार्यकर्ता आहे. आता इकडचं मी बरंच समाजकार्य या वॉर्डमध्ये केलेलं आहे, सोशल वर्कर आहे आणि गेले कित्येक वर्ष हा प्रश्न मला स्वतःला स्वत सतवतोय आणि मी स्वतः काळजीमध्ये, माझी बिल्डिंगचा पण जीव मुठीत घेऊन आम्ही सगळे खाली उतरलो आणि दुसऱ्यांदा आग लागली. पहिल्यांदा टायरच्या दुकानाला लागली तेव्हा आम्ही सगळे घाबरलेलो. आता पण ही आग लागली, आमचे बिल्डिंगवाले सगळे खाली उतरले. एका दुकानासमोर दुसरा दुसरा वडापाव, समोसेवाले, कमर्शियल सगळं करून ठेवले ही लाईन. आम्ही रेसिडेंटल आहोत. एक शॉपपर्यंत ठीक आहे, एक शॉप आहे, पण त्याच्यासमोर आता हे कमर्शियल सगळं चालू चालले. वडापाव, कोण चहा विकतोय, कोण काय विकतोय. आम्ही मूळ रहिवाशीकडे स्थानिक आहोत, इथे राहतोय. आम्हाला या गोष्टीचा त्रास होतो. उद्या मोठी आपत्ती आली तर आम्ही काय करणार?
हा जो इकडचा फुटपाथ आहे, हा फुटपाथवरती पण ह्या लोकांचं सगळं सामान असतं, फुटपाथही लोकांना चालायला नाहीये. आणि दुसरी गोष्ट, याच्या बाजूला जो महालक्ष्मी नावाचा जो मोठा दुकान आहे तो तिथेच त्यांचे वडे वगैरे तळले जातात, गॅसही इथे वापरला जातो.
हा,
आज दुकानाला आग लागली, उद्या भविष्यामध्ये रस्त्यावरती ही आग लावू शकते, केवढा धोका तुम्हाला संभव आहे?
आमचा हा प्रश्न आम्हाला मनामध्ये रोजच उपस्थित होतो. आणि तुम्ही बघाल, हे आमचं देऊळ आहे मारुतीचं. इथून यायला सकाळी पूजेला महिला जातात, सिनियर सिटीजन जातात. हा फुटपाथ आहे ना, फुल भरलेला असतो. हा जो इकडचा आहे देवळाच्या पासून, अर्धे तर भिकाऱ्यांनी आणि हे जे धंदे लावतायत वडापाव, समोसे, हे जे आता बाहेरून इथे ते राहत पण नाहीत, कुठे राहतात आणि इथे येऊन धंदे करतात. आम्हाला फेरीवाले एवढा त्रास देतात या फुटपाथवर आणि आम्ही स्वतः या बिल्डिंगमध्ये राहतो, आम्हाला खूप त्रास आहे या गोष्टीचा. आणि भविष्यामध्ये आम्हाला चिंता आहेच की उद्या दुर्घटना मोठी झाली तर आमचा जीव तर आम्ही कसं सांभाळणार? या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही खूप त्रासात आहोत या गोष्टीमुळे.
मीरा भाईंदरच्या अग्निशमन दलाचे सर्व अधिकारी इकडे उपस्थित आहेत आणि सर्व कर्मचारी इकडे उपस्थित आहेत.
ये पुढे नाही.
खरं तर त्यांचं पहिला कौतुक करणं महत्वाचं आहे, कारण अं, एवढ्या मोठ्या आगीत ते आतमध्ये घुसून जे काम करतायत, बाकी लोक तर सर्व फक्त बघायला आलेली आहेत, पण काम करणारी लोक आणि अं, जो खरोखर काम करतायत ते अग्निशमन दल, त्यांचं कौतुक करेल.
आणि मी एक फक्त आवाहन करेन मीरा भाईंदर मधल्या सर्व रहिवाशांना, आपण ही आग लागल्यानंतर फायर ब्रिगेडला कॉल करतो आणि फायर ब्रिगेड इथे आग विझवतो. याच्या पहिलाची प्रोव्हिजन आपण करत नाही. फायर आपल्या इथे इमर्जन्सी मध्ये आपल्या गाल्यामध्ये, घरामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये फायर इक्विपमेंट ही रेडी पाहिजे. फायर ब्रिगेडची गाडी दहा मिनिटात यायच्या अगोदर तिकडची जे इक्विपमेंट आहे त्याच्यातून ही प्रक्रिया चालू झाली पाहिजे. यासाठी सर्वांना आवाहन करीन, आपण आपली फायर सिस्टम सर्वांनी चेक करून घ्या.
तुम्ही हा प्रभाग दहा मध्ये हा सर्व ही घटना घडलेली आहे. तुम्ही शिवसेनेमध्ये मला पहिल्यांदा दिसलेलं, बाकी अजून इकडचे स्थानिक नगरसेवक कुठे दिसले नाहीये, त्याबद्दल काय सांगता?
बघा, मी परत सांगतो तुम्हाला, इलेक्शन आताच झालंय, कोण नगरसेवक आहे नाही आहे आणि कोण आले नाही आले त्याच्याशी काय नाही. लोकांच्या लोकांच्या मदतीसाठी सर्वजण धावत आले पाहिजे आणि लोकांच्या हाकेसाठी धावत जे येतील ते सर्वांची. अं, आमच्या दररोज चाय पिण्याचं ठिकाण आहे, तो बाजूला चायवाला आहे तिथे जस्ट चाय प्यायला आल्यावर बघितलं धूर धूर झालाय. परत आल्यानंतर बघितलं तर लोक शटर खोलत होते आणि खोलायच्या चक्करमध्ये खोलल्यानंतर आतमध्ये बघितलं तर खूप आग लागली होती. तर पहिला तर इथे रोडवर एक टँकर भेटला, तो टँकर थांबून आग विझवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर फायर ब्रिगेडला फोन केला तर लगेच फायर ब्रिगेड, आज खरंच कौतुक करायला लागेल मीरा भाईंदरच्या फायर ब्रिगेडचा, दहा मिनिटात गाडी पोहोचली, दहा मिनिटाच्या आतमध्येच गाडी पोहोचली आणि एक नाही तर चार चार गाड्या लागल्या, तुम्ही बघू शकता. आणि खूप चांगलं काम या टायमाला फायर ब्रिगेडच्या माध्यमातून मीरा भाईंदरच्या फायर ब्रिगेडच्या टीम कडून झालंय. मी आज पहिल्यांदाच बघितलं की फॉर्म उडवला आग विझवण्यासाठी. हा फॉर्मचा जी प्रक्रिया आहे ती आपल्या इथे मला आज पहिल्यांदा बघायला भेटली आणि खरंच त्यांनी खूप आग एकदम पटापट घेतली. दुकान होतं हार्डवेअरचं, त्या हार्डवेअरच्या दुकानात केमिकलच्या वस्तू होत्या, म्हणजे कलर वगैरे, त्यासाठी केमिकल लागते, म्हणून ही आग जरा जास्तच भडकली होती आणि फटाफट आजूबाजूची लोक आहेत ती पण मदत करायला आली आणि एक चांगलं काम सर्व लोकांनी पण केले आणि मीरा भाईंदर महापालिकेच्या फायर ब्रिगेड टीमनी पण केले.